अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पाच गुरुवार फक्त तुम्हाला एक उपाय करायचे आहे. खरं तर ती सेवा आहे, तुम्ही उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, जी तुम्हाला करायची आहे की जेणेकरून आपल्या आयुष्यातले काही जे दुःख संकटे असतील आणि काही त्रास असेल, आईने मुलांसाठी काही उपाय करायचे आहेत, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तर मिळतील. सगळ्यात आधी तर आपल्याला कुठल्याही पाच गुरुवारी तुम्हाला सेवा करायची आहे. आता अर्थात पाच गुरुवारचे सात गुरुवार पण होऊ शकतो, कारण कधी कधी मासिक धर्म आला तर ती सेवा आपल्याला थांबवायची असते. सेवा काय आहे? खरं तर हा एक खूप सुंदर आणि प्रभावी उपाय आहे. आपण आता बरेच लोक ह्या गोष्टीला मानतात, काही लोक मानत नाही, प्रत्येकाच्या मानण्यावर आहे. कुठला पण उपाय करताना मनात श्रद्धा असणं खूप जास्त महत्त्वाचं असतं, त्याच्यानुसार त्या गोष्टी घडत असतात. एखादी सेवा करताना खूप तुम्ही श्रद्धेने केली, आत्मविश्वासाने केली तर त्याचे अनुभव तेवढेच तुम्हाला चांगले मिळणार आहे. तर ते काय आपण आज बघणार आहोत. सगळ्यात आधी तर सर्वात आधी बघा, वास्तुशास्त्र आहे, धर्मशास्त्र आहे, आपण ह्या गोष्टी मांडतो, त्याच्याबरोबर आपण कुंडली बघत असतो. जेव्हा आपण कुंडली बघ बघत असतो तेव्हा आपल्या हातातल्या रेषा सुद्धा बघितल्या जातात. आजही लोक त्या गोष्टी मांडतात आणि ते मानावं, कारण ते सुद्धा एक शास्त्र आहे. आता आपण जेव्हा आपल्या कधी कधी म्हणजे आपल्या हातात पण लिहिलेलं असतं, म्हणजे हाताच्या रेषांवर लिहिलेलं असतं की तुम्हाला किती मुलं बाळ होणार आहे. अशा काही गोष्टी असताना आपण म्हणतो ना की अरे यार, तुझ्या नशिबात जेवढं आहे ना तेवढंच तुला मिळणार आहे. पण खरं सांगू का, आपल्या नशिबात जे सुद्धा नाही आहे ना ते महाराज आपल्याला नेहमी देत असतात. फक्त वेळेचा अभाव असतो, योग्य वेळेत त्याला जे हवं आहे ते मिळतं. वेळेच्या आधी कधी कोणाला काही मिळालं नाही. तुमच्यापासून माझ्यापर्यंत आपण सगळे सारखेच आहोत. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, कुठल्या पण पाच गुरुवारी, म्हणजे अगदी लगातार पाच गुरुवार केले तर अतिशय उत्तम, पण जर कधी अडचण आली तर हरकत नाही. पाच गुरुवारी तुम्हाला गाईला गाईला हरभऱ्याची, आता डाळीमध्ये हरभऱ्याची डाळ सगळ्यात चांगली असते जी आपल्याला गाईला खाऊ घालायची आहे. अगदी अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ आणि गुळाचा खडा घेऊन आपल्याला गाईला खाऊ घालायचं असतं. आता आपल्या हिंदू धर्मामध्ये गाईला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गाईमध्ये तेहतीस कोटी देवींचा देवांचा वास असतो. आपण आजही गोपालन केलं जातं, आजही गाईची भरभरून सेवा केली जाते. खरं तर बाळकृष्णांनी गोपाल करून जगासमोर एक एक ना आदर्श निर्माण केला आहे की त्यांनी एवढी गायीची सेवा केली की त्यांना गोपाल असं म्हटलं गेलं आहे. आपण गाईला स्पर्श जरी केला तर तेहतीस कोटी देवांचं दर्शन केल्याचं आपल्याला फळ मिळत असतं. तर त्या गायीची उपासना करून, जर उपाय करून आपले अनुभव, आपल्या अडचणी का कमी नाही होणार? बघा, तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही गाईला डाळ आणि गूळ खाऊ घालणार, आपण काय करतो, गुरुवार आहे चला मग गाईला डाळ गूळ खाऊ घातला झालं, असं नाही करायचं. तुम्ही दिवसभरात कधी पण हा उपाय करू शकता. आता आमच्याकडे गाई नाही आहे तर शहरामध्ये गोशाळा आहे, तेवढे कष्ट तुम्हाला घेणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, एखादी आता वाटीत जरी घेऊन गेले किंवा एखाद्या एखाद्या कागदात जरी घेऊन गेले, दोन हातामध्ये लक्षात घ्या, दोन हातामध्ये तुम्हाला डाळ आणि गूळ घ्यायचा आहे आणि गाईला खाऊ घालायचं आहे. जेव्हा गाई चाटेल, आता ती ती काय बिचारी हाताने नाही खात, तर ती चाटेलच, तर ती जेव्हा जेव्हा तुमचा हात चाटेल तेव्हा तेव्हा तुमच्या हातातल्या हातातल्या ना ज्या काही रेषा आहेत चुकीच्या किंवा काहीतरी वाईट असेल किंवा आयुष्यात काही काही महत्त्वाच्या गोष्टी घडत नाहीये, अपयश येत नाही, सक्सेस मिळत नाही, तर असं म्हटलं जातं की गाय जेव्हा तुमचे हात चाटते ना तेव्हा सुद्धा तुमच्या आयुष्यातले बऱ्याच काही काही ज्या काही अडचणी आहे, दुःख आहे, संकट आहे, तर ते कमी होण्यास मदत होते. जसं जसं ती तुमचा हात चाटेल तसं तसं तुमच्या हस्तरेषा सुद्धा बदलतील असं म्हटलं गेलं आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, गुरुवारी जेव्हा तुम्ही गाईला ह्या गोष्टी खाऊ घालणार तेव्हा अर्थात गेल्यावर गाईचे आधी पाय धुवायचे, गाईला हळदी कुंकू लावायचं आणि जे काही तुम्ही घेऊन गेले आहे ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. गाऊ गाईला खाऊ घातल्यानंतर ती तुमचा हात थोडा तरी तिने चाटला पाहिजे, जास्त नाहीये कारण आणि हा हे सगळं करताना स्वतःची काळजी घेणे तेवढं महत्त्वाचं आहे. तर गाईला तुम्हाला ते चारवायचं आहे, तिने चारलं म्हणजे तू तुम्ही तिला चारलं की आपला हात असेल तर तो सुद्धा चाटला जाईल आणि गाईला नमस्कार करायचा आणि घरी घेऊन यायचं, म्हणजे घरी निघून यायचं. हे तुम्हाला पाच गुरुवार करायचे आहे. बघा, अपयश आहे, अडचणी आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं, जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो ना त्याच्या आयुष्यात नेहमी चांगलंच घडत असतं, पण नशिबाची साथ असणं ना तेवढंच महत्त्वाचं असतं. आणि ही आपलं ना अध्यात्म, गुरूंची सेवा हे आपलं नशीब घडवतं, हे आपलं नशीब चांगलं करतं. जे नशिबात नाही आहे ते सुद्धा आपल्याला मिळतं. म्हणून गुरूंची सेवा आजही बऱ्याच देवघरात आपण गाय ठेव ठेवत असतो. का बरं ठेवतो आपण गाय? त्याचं कारणच हे आहे की आपल्याकडनं गायची सेवा होत नाही, आपण गोशाळेत जाऊन गायची सेवा करू शकत नाही, तर शहरामध्ये गाय सुद्धा मिळत नाही, इथून सुरुवात आहे. मग आपल्याकडनं पण गायची सेवा व्हावी म्हणून आपण गायीची मूर्ती आपल्या देवघरात ठेवत असतो आणि जेवढं होईल तेवढं मग गाईला रोज जल अर्पण करणं, गायची पूजा करणं आपल्याकडनं पण ते घडतं, या पद्धतीने आहे. म्हणून सगळ्यात आधी तुम्हाला हे पाच गुरुवार हा जो काही काहींना उपाय आहे तो करू शकतो. आईने मुलासाठी करावं, मुलाने स्वतःसाठी करावं, आईने कुटुंबासाठी करावं, प्रत्येकाने आपल्यासाठी करावं किंवा आपण मुलासाठी करावं, प्रार्थना करायची. आता मुलासाठी केल्यावर मुलाचा हात असणं महत्त्वाचं आहे, पण तो जवळपास नाही आहे तर आईने करावं. शेवटी श्रद्धा महत्त्वाची आहे, आत्मविश्वास महत्त्वाचा आहे. जेवढ्या सकारात्मकतेने तुम्ही ह्या सेवेचा अनुभव घ्याल तेवढा तुम्हाला खूप जास्त प्रमाणात मिळेल. दुसरं काय करायचं आहे, प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी, मुलाने मुलाची अभ्यासात प्रगती व्हावी. आता अभ्यासात प्रगती व्हावी म्हणजे मुलाने अभ्यासच नाही करायचा आणि मग त्याची प्रगती होईल असं नाही. जो प्रामाणिकपणे कष्ट करत असतो किंवा मुलाला सक्सेस मिळावं ना, म्हणून तुम्हाला अगदी दर गुरुवारी केलं तरी चालेल किंवा पाच, सात, अकरा गुरुवारपर्यंत तुम्हाला हा आहे ना एक छानसा उपाय सेवा येते ती करायची आहे, कारण त्याने अन्नदानच होणार आहे. गूळ आणि पोळी हे आपल्याला याचा नैवेद्य बनवायचा आहे दर गुरुवारी. मग ते गुळाच्या आपण काही ठिकाणी दशम्या दशम्या म्हणतात, दशम्या केल्या जातात किंवा चपातीमध्ये म्हणजे चपातीवर गुळाचं स्टफिंग करायचं, गुळ भरायचं आणि तसं गुळ चपाती ज्याला आपण म्हणतो त्या पद्धतीने पण तुम्ही करू शकता. आता एक चपाती न्या, पाच चपाती न्या, दोन चपाती न्या, तुमच्या मनावर आहे. आणि ह्या चपात्या आपल्याला महाराजांच्या मंदिरात, दत्त महाराजांच्या मंदिरात, मठात किंवा केंद्रात, दत्त संप्रदायातले मग महाराज असो, श्रीपाद श्री वल्लभांचं मंदिर असो, नृसिंह सरस्वती महाराजांचं मंदिर असो, जिथे तुम्हाला शक्य होईल तिथे तुम्हाला गूळ आणि चपाती. आता मग गूळ वेगळा आणि चपाती वेगळी असं नका करू, त्या गूळ चपाती एकत्र करा. मग त्याचं तुम्हाला द दशम्या बनवता आला तर तसं करा, नाही तर स्टफिंग करून गुळ गुळ चपाती ज्याला म्हणतो त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि हे तुम्हाला तुमच्या मुलांकडनं मंदिरात जाऊन दान करायचं आहे. हो, दान करायचं म्हणजे ते प्रसाद रूपी दान करायचं असतं की माझ्याकडनं हा प्रसाद. आणि मग हा कधी करायचा, तर आता आपल्याला माहिती असतं की केंद्रातली आरती, मठातली आरती, मंदिरातल्या आरतीचा हा हा टाइम असतो, त्याच्या आधी जाऊन तिथे ते ठेवायचं. मग ते नैवेद्यामध्ये आपली पण गुळ चपाती येणार, महाराजांना पण नैवेद्य, दत्त महाराजांना नैवेद्य दाखवल्या जाणार आणि नंतर तो तुम्ही ग्रहण करू शकता. ह्या पद्धतीने तुम्हाला हा सुद्धा उपाय करायचा आहे. याने काय होईल तर आपण अर्थात गुरुबळ चांगलं होतं. जी ज्यांच्यावर गुरुची कृपा आहे ना, आयुष्यात कधीच कुठले संकट, दुःख, बाधा येत नाही. त्याच्यासाठी गुरुवार हा आपल्या गुरूंचा दिवस असतो. आणि आपण जी काही तुम्हाला गोमाताची मी सेवा सांगितली आहे ती सुद्धा जेव्हा ती आपली हात चाटत असते ना तेव्हा सुद्धा आपल्या आयुष्यातले दुःख, संकट, त्रास कमी होत राहतात. म्हणून तुम्हाला शक्य असेल तर हे दोन्ही पण उपाय तुम्ही अगदी पाच गुरुवार करून बघा, तुम्हाला सुंदर अनुभव येईल. त्याच्याच बरोबर जे तुम्हाला गुळ चपातीचा उपाय सांगितला आहे दर गुरुवारी शक्य झालं तर ते आवर्जून करावं. आता मुलांसाठी करावं म्हणजे ते पण तुम्हाला क्लिअर करते, अपयश येऊ नये किंवा आता मुलं हट्टी तापट याच्यासाठी हा उपाय नाही आहे. मुलांना आयु आपल्या लाईफमध्ये, त्यांच्या लाईफमध्ये सक्सेस मिळावं, ते सुखात राहावे. जर ते मोठे असतील, दुसऱ्या गावाला असतील तर आईने त्यांच्या गावाला असून तिकडे सेवा करू शकता. आता गुळ चपाती द्यायला मुलंच लागतील असं नाही, पण जो गाईचा चा-, मी तुम्हाला गाईला सांगितलं गुळ आणि डाळ, त्याच्यासाठी मुलांसाठी करणार असेल तर त्यांना ते ज्या गावाला करणार असेल तर त्या गावाला त्यांना करायला लावा किंवा तुम्ही स्वतःसाठी करू शकता. आता काय होतं ना, एखादा म्हणतो ना की एकदम जवळ एखादी गोष्ट घडणार होती, हातातोंडाशी आलेला घास आपला निघून जातो आणि त्याच्यामुळे मग अपयश की ताई खूप प्रयत्न करत होतो, लय सेवा करत होतो पण काही झालं नाही, तर ते यश आपल्याला मिळावं. प्रयत्नाबरोबर नशिबाची साथ असणं महत्त्वाचं आहे. फक्त नशीब नशीब करून करू नका, प्रयत्न करणंही तेवढं महत्त्वाचं आहे, पण फक्त प्रयत्न करूनही होत नाही. महाराजांची कृपा, आपलं नशीब बळवंत करायचं काम हे फक्त महाराज करत असतात. जो कोणी अनुभव घेतो त्याला याचा अनुभव आलेला आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.